स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी महिला पुढे आल्या तरच समाज परिवर्तन होईल, असं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या पत्नी सत्वशीला चव्हाण यांनी रविवार पेठेतील महिला मेळाव्यामध्ये सांगितलं.
स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी या मेळाव्यात अनेक महिलांनी सत्वशीला चव्हाण यांच्यासमोर व्यक्त केलं. यावर त्यांनी महिलांच्या विविध प्रश्नांवरही उत्तरे दिली. स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्यांवर वचक बसवण्यासाठी कडक कायदे तयार केले आहेत. असे प्रकार होत असतील तर समाजाने, विशेषतः महिलांनी पुढे आले पाहिजे. गर्भपात करण्यास भाग पाडणाऱ्यांना समजावून सांगितले पाहिजे. तरीही त्यांनी ऐकले नाही तर त्यांच्यावर दबाव टाकला पाहिजे. या गंभीर प्रश्नासाठी महिलांनी स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी वचनबद्ध असल्याची ग्वाही दिली. त्यापुढे सत्वशीला चव्हाण बोलताना म्हणाल्या की महिलांना सक्षम करण्यासाठी काम करण्याची इच्छा निर्माण झाली, त्या दृष्टीनेच पुढील काळात काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पण मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेला वर्षा हा बंगला आमचा नाही तर तो तुमचा आहे. या बंगल्याला कलंक लागेल असं कोणतंही कृत्य होणार नाही, असं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या पत्नी सत्वशीला चव्हाण यांनी उपस्थित महिलांना अशा शब्दात मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास महिला प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा आणि नगरसेविका कमला व्यवहारे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन नगरसेविका सुनंदा गडाळे यांनी केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.